हॅलो.
कोण?
बाई, सोनाली गाडे बोलते मी.
हा.
सोनाली गाडे बोलते मी.
हा हा, काय?
आपण पोस्ट टाकली फेसबुकला एक.
काय?
महिला आयोगावर.
हा, मग?
मग तुमच्या घरात पोरी बिरी नाही आहेत का तुमच्या स्वतःच्या?
मग काय झालं त्याला?
नाही म्हणत होते, एखाद्या बाईने जर तिच्या पोराचा तिचा फोटो टाकला, मग तुम्ही त्याच्यावर पोस्ट टाकणं कितपत योग्य आहे?
हा. मग आम्ही काय वाईट लिहिली का पोस्ट?
मग तुम्ही वाईट लिहिलं ना, तुम्ही तेच करत बसा आणि आयोगाचा राजीनामा द्या म्हणून.
vaishnavi hagawane प्रकरणामध्ये राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांच्यावर सोशल मीडियावरती प्रचंड ताशेरे ओढले जात आहेत आणि अशातच अशीच एक पोस्ट करणाऱ्या महिलेला रुपाली चाकणकरांच्या समर्थनार्थ एका अन्य महिलेने कॉल करून धमकावल्याचा ऑडिओ क्लिप सोशल मीडियावर व्हायरल होतोय. राष्ट्रवादी महिला काँग्रेस शरदचंद्र पवार गटाच्या प्रदेशाध्यक्ष रोहिणी एकनाथ खडसे यांनी आपल्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती ही ऑडिओ क्लिप शेअर करत एक पोस्ट लिहिली आहे. आता पद जातंय या भीतीने प्रचंड खळबळ उडाली आहे, त्यामुळे अध्यक्षा आता या पातळीवर येऊन पोचले. महिला आयोग अध्यक्षांविरुद्ध सोशल मीडियावर पोस्ट लिहिली म्हणून कार्यकर्त्यांना धमकावण्याच्या सुपाऱ्या दिल्या जात आहेत. महिलांना आता विरोध करण्याचीही मुभा राहिली नाही का, असा प्रश्न रोहिणी खडसे यांनी विचारलाय. दरम्यान या ऑडिओ क्लिपमध्ये काय म्हटलंय ते आधी पाहूया.
हॅलो.
कोण?
बाई, सोनाली गाडे बोलते मी.
हा.
सोनाली गाडे बोलते मी.
हा हा, काय?
आपण पोस्ट टाकली फेसबुकला एक.
काय?
महिला आयोगावर.
हा, मग?
मग तुमच्या घरात पोरी बिरी नाही आहेत का तुमच्या स्वतःच्या?
मग काय झालं त्याला?
नाही म्हणत होते, एखाद्या बाईने जर तिच्या पोराचा तिचा फोटो टाकला, मग तुम्ही त्याच्यावर पोस्ट टाकणं कितपत योग्य आहे?
हा. मग आम्ही काय वाईट लिहिली का पोस्ट?
मग तुम्ही वाईट लिहिलं ना, तुम्ही तेच करत बसा आणि आयोगाचा राजीनामा द्या म्हणून.
मग काय झालं त्याच्यात?
मग तुम्ही एक काम करा, तुमच्या पोरीचा तुमचा फोटो टाका आणि तुम्ही तुमच्या पदाचा राजीनामा द्या.
काय कसला फोटो टाका आम्ही?
हा, तुमच्या पोरीचा तुमचा फोटो टाका आणि तुमच्या पदाचा राजीनामा द्या.
आमच्याकडे कोणतं पद आहे?
हा, तुमच्याकडे कुठलं पद असेल ना तुमचं मराठा समाजाचं वगैरे, मी पण मराठाच आहे.
हा, मग तुम्हाला काय झालं एवढं?
असल्या गाड्या गोष्टी करू नये आपण.
नाही नाही, एवढं काय तर तुम्हाला लागायचं कारण आहे?
तुम्हाला पण काय गरज आहे कुठल्या गोष्टीमध्ये पडायची? जे आपलं काम आहे ना तेवढंच काम करायचं आपण.
हा, तुम्ही पण तू पण बाई तुमचं तुम्ही काम करा ना. आम्ही काय लिहिलं म्हणजे काय एवढं का आम्ही काय वाईट लिहिलं का?
हा, पण तू पण बाई तुझंच काम कर, तू पण बाई तुझंच काम कर, अति करू नको. आणि तुला ज्यांचा पुळका आहे ना त्यांची काम बघ आधी.
हा. हा.
त्या यशोमती ठाकूरचं काम काय आहे? तिने एखाद्या पोलिसाची थोबाडीच मारली. रुपाली ठोंबरेचं काम काय आहे ते बघ. वैशाली नागोरचं काम काय आहे पहिलं ते बघ. त्यांच्याकडे संघटना म्हणून चार बायका आहे का पहिलं ते बघ.
मग तुमच्याकडे आहे का बायका?
आमच्याकडे काय आहे तू बघ ना, प्रदेशाध्यक्ष म्हणून तुझ्याकडे किती रुपालीताईंकडे किती बायका आहेत पहिलं ते बघ ना तू.
हम्म. आम्ही नाही रिकामी काम जरा.
आणि मग पोस्ट काय तुझा आणि त्यांचा काय प्रॉब्लेम आहे?
आता हे
त्यांनी तुला कधी आडवं गेलेत?
काय प्रॉब्लेम नाही. काय प्रॉब्लेम नाही. पहा ना काय चाललंय ते जरा बायकांच्या बाबतीत काय चाललंय पहा जरा.
बायकांच्या बाबतीत काय अडचण असेल ना तर फोन कर ना त्यांना की बायकांच्या बाबतीमध्ये ही अडचण आहे, मला अडचण आहे आणि हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करा.
हम्म.
त्यांनी तुमचा प्रॉब्लेम जर सॉल्व्ह नाही केला ना मग तू बोल ना तुम्हाला काय बोलायचं ते.
नाही. कोण आहे? कोण आहे? सोनाली गाडे म्हणजे कोण आहे?
मी पश्चिम महाराष्ट्र युवती अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी.
कुठली?
कुठली म्हणजे पुण्यातली मी.
हो का? नाही मी मला नाही माहिती कोण आहे म्हणून विचारते.
मला पण तू नव्हती माहिती, पण तुझ्या पोस्टमुळे मी तुला फोन केलाय.
हा.
मला पण मी पण तुला ओळखत नाही.
हो का? बर बर बर, काम काम करू तुझं बाई.
हा
हा.
हा, पण तू पण तुझं काम नीट कर.
हो, आम्ही करतो. आणि आम्हाला आम्हाला व्यवस्थित मॅनर्स आहेत.
हा, नीट कर आणि बोलताना पण नीट बोलायचं. परत पण.
आम्हाला व्यवस्थित मॅनर्स आहेत.
दरम्यान याच प्रकरणामध्ये काही दिवसांपूर्वी रोहिणी खडसे यांनी देवेंद्र फडणवीस यांना पत्र लिहित आता राज्याला पार्ट टाइम नव्हे तर फुल टाइम महिला आयोग अध्यक्ष हव्यात अशी मागणी केली होती. त्यांच्या या पत्रामध्ये त्यांनी रुपाली चाकणकर यांच्या अध्यक्षतेबाबत पुन्हा एकदा प्रश्न उभे केले होते. देवेंद्र फडणवीस साहेबांकडे मागणी केली आहे की महाराष्ट्र महिला आयोगाच्या अध्यक्षपदी एक स्वतंत्र व्यक्ती नेमावी, जेणेकरून आयोगाचा कारभार हा सुरळीत चालेल, अशी पोस्ट रोहिणी एकनाथराव खडसे यांनी आपल्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती करत सदर पत्र सुद्धा सोबत जोडलं होतं. दरम्यान आपण कॉल रेकॉर्डिंगमध्ये ऐकलं त्याप्रमाणे रुपाली चाकणकर यांच्या समर्थनार्थ एका सामान्य महिलेला कॉल करून धमकावणाऱ्या महिलेने आपलं नाव हे सोनाली गाडे असं असल्याचं सांगितलंय. तसंच पश्चिम महाराष्ट्र विभागातील राष्ट्रवादी काँग्रेसच्या युवती अध्यक्ष असल्याचं सुद्धा या महिलेने सांगितलेलं आहे. दरम्यान vaishnavi hagawane प्रकरणामध्ये होणाऱ्या टीकेला उत्तर देताना रुपाली चाकणकर यांनी घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी राज्य महिला आयोगाकडूनच या विषयाला वाचा फोडली गेली अशी भूमिका मांडलेली आहे. सुमोटो दाखल करताना राज्य महिला आयोगानेच सर्वप्रथम vaishnavi hagwane हिच्याबाबत झालेल्या गैरकृत्याला समोर आणलं होतं असं सुद्धा चाकणकर म्हणाल्या होत्या. vaishnavi hagwane प्रकरणातील पुढील अपडेट्स पाहण्यासाठी loksatta.com या साईटला आणि लोकसत्ताच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पाहत रहा loksatta live.